नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बहिणीची खरी गरज कशाची आहे? शरद पवार काय म्हणाले पहा. भारतात पूर्वी गहू की आयात करावाच लागायचा, आता गहू निर्यात करणारा देश आहे. 10 वर्षाची शेती खात्यात जे आपण कमावलं त्याचे आणि तुम्हा शेतकऱ्यांचं हे यश असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी म्हटलंय. धुळ्यातील सिंदखेडा येथील शेतकरी मेळाव्यात शरद पवार बोलत होते. ते पुढे म्हणाले की जगामध्ये एक नंबरचा तांदूळ पिकवणारा देश झालाय. शेतकऱ्यावर 71,000 कोटींचं कर्ज होतं. यवतमाळ जिल्ह्यात शेतकऱ्यांनी आत्महत्या करत होता, त्यामुळे काहीतरी कमी आहे म्हणून मी स्वतः यवतमाळमध्ये गेलो. त्या शेतकऱ्यांनी सावकारांकडून कर्ज घेतलं होतं. नंतर आपण दिल्लीत परत गेलो आणि मंत्रिमंडळात आग्रह केला आणि 71,000 कोटींचं कर्ज मुक्त केलं.